दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी कुमार सागर भारत शेवाले, मुक्काम बापगाव येथे सागर शेवाले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सागर शेवाले यांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यास देण्यास मान्यवर, मित्रपरिवार व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच त्यांचा छोटासा परिवार, सागर भारत शेवाले, समाजसेवक, बापगाव, युवा उद्योजक भारत शिव शेवाले, वडील एज्युकेशन डिपार्टमेंट, भारती शेवाले आई, केतन भारत शेवाले भाऊ, प्राजक प्राध्यापक, बी एन सी कॉलेज भिवंडी, भूषण भारत शेवाले भाऊ, एम ए, प्रगती भारत शेवाले बहीण, एम ए बी ई. प्रमुख पाहुणे सोन्या पाटील साहेब, तसेच प्रोफेसर सुरेश आहिरे, ठाणे पालघर शिक्षक संघटना अध्यक्ष, मान्यश्री नितीन खोत, बी एन एन कॉलेज भिवंडी, सचिन हंडीबाग, उद्योजक, भिवंडी, होम मिनिस्टर, साई डेपोचे मालक, मान्य कुमार विकी पाटील, उद्योगपती, बापगाव, मान्य श्री जयदीप पाटील, उद्योगपती, बापगाव, मान्य श्री विलास जाधव, माजी सरपंच, नानकर, मान्य श्री मनोज पाटील साहेब, माजी उपसरपंच, नानकर, मान्य मान्य श्री सुनील धुमाल साहेब, मान्य श्री बालाराम गोडे साहेब, सरपंच, देवरुंग, मान्य श्री पप्प्याभाई, देवा ग्रुपचे अध्यक्ष, मान्य श्री अनुजभाई ढोले, मान्य श्री कपिल ढोले साहेब, मान्य श्री रमेशजी, माजी सरपंच, देवरुंग, तसेच कुमार सागर शेवाले साहेबांनी व त्यांच्या परिवारांनी आलेल्या पाहुण्यांचे आभार मानले.
आई आई बाबू आई या भेटून आई या भेटून
कामेल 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 अ कामेल कामेल कामेल.
खाली जाणार त्याला सांग आपलाच घरचा आहे.
तुला दोन वेळा बोला तू इथून टाकतो, काय समजले रे? अरे बाबा समजव जरा. अरे दोन वेळा सांगला मला इथून काढतो ह्यो. काय समजलं मला? अरे त्याला आवाज करून मला इथून काढतो दोन वेळा. अरे दो बार अकाला बिल लाखी का समझ रहा है क्या?
चालू काय नाही, त्याला सांगत होतो कारण की इथे चालू आहे तर आवाज कमी कर. त्याने दोन तीन वेळा सांगितलं त्याला त्याला त्या पोराने त्याने ऐकलं नाही. त्याच्यावर कामेल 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 इधर आ, इधर आ कामिल, इधर आ. इकडे वरे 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 इकडे.
सगळं समजतं का तुम्ही इथं काय चालू आहे? काय डीजे चालू नंतर नाचा ना काय.
आपलाच कार्यक्रम.
चल बंधू बंधू कट कर. चल कट कर. कटलं का?
बंद झाला तर योकोट आहे का? बंद झाला तर योकोट आहे. Double eight zero five zero six.
One side hero
काका पुढे चला, पुढे.
किंग मेकर सागरदादा शेवाळे यांचा आज वाढदिवस आहे. शुभेच्छुक सुधाकर पाटील, जयदीप दादा पाटील, गोटे दादा पाटील.
माझ्या हरणीला झपाटलं, माझ्या हरणीला कार हरणीला दुकान झपाटलं.